कलर्स मराठी या वाहिनीवरील कार्यक्रम प्रेक्षकांना नेहमीच आवडत असतात. आगळ्या वेगळ्या पद्धतीच्या गोष्टी ते आपल्या मालिकांमधून मांडत असतात. काही वर्षांपूर्वी या चॅनलवर तू माझा सांगाती आणि जीव झाला वेडापिसा यांसारख्या मालिका चालत होत्या, ज्या प्रेक्षकांना खूप आवडायच्या. परंतु लॉकडाऊननंतर या मालिका बंद करण्यात आल्या. तेव्हापासून प्रेक्षक त्यांना मिस करत आहे. आता मात्र या प्रेक्षकांसाठी खूपच आनंदाची बातमी समोर येते, कारण तू माझा सांगाती आणि जीव झाला येडापिसा या मालिका परत येत आहे. कलर्स मराठीवर सकाळी 9 वाजता तू माझा सांगाती आणि सकाळी 11 वाजता जीव झाला येडापिसा या मालिका प्रेक्षकांना पुन्हा एकदा पाहायला मिळणार आहे. त्यामुळे प्रेक्षक हे खूपच खुश आहेत. चिन्मय मांडलेकर यांची प्रमुख भूमिका असलेला तू माझा सांगाती हा कार्यक्रम प्रेक्षकांचा फेवरेट होता. तर शिवा आणि सिद्धी यांची प्रेम कहाणी जीव झाला येडापिसा या मालिकेतून पाहायला मिळाली होती, ज्यांनी प्रेक्षकांचं खूप मनोरंजन केलं होतं. तर मित्रांनो, तुम्ही कोणती मालिका पाहण्यासाठी एक्सायटेड आहात? तुम्हाला अशा बंद झालेल्या जुन्या मालिका पाहायला आवडतात का? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. कलर्स मराठी.